नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
आता प्रत्येकाची डेट ऑफ बर्थनुसार त्यांना त्यांचा मूल्यांकनुसार त्यांचा नंबर तर त्यांना कळालाच, तर प्रत्येक नंबर म्हणजे प्रत्येक मूलांकाचा जो नंबर आहे त्याची काय स्पेशालिटी आहे, त्याची काय खासियत आहे?
जे लोक 1, 10, 19 किंवा 28ला जन्मले आहेत ते सगळे लोक नंबर 1 सूर्याशी रूल्ड असतात. ते कसे असणार? एकटे आसमानमध्ये गरम तापट सूर्यासारखं. लीडरशिप क्वालिटीज यांच्यामध्ये खूप असते. They cannot work in subordinate less position. त्यांना एकदम उंच उठायचं आहे, एकदम उंच. They don't want छोटा मोठा काम. सो इंदिरा गांधी, बिल गेट्स, धीरूभाई अंबानी, मुकेश अंबानी, माझे भाऊजाई टाटा कन्सल्टन्सीमध्ये 15-20 वर्षापासून काम करत आहेत. आता त्यांना एंटायर युरोप हातात आलेलं आहे, तिकडे हेड झाले आहेत. Even if they are working in job, they have to reach the top. जे लोक 2, 11, 20 किंवा 29ला जन्मले आहेत ते मोस्टली टॅलेंटेड, क्रिएटिव्ह असतात. They are ruled by the moon, चंद्र. चंद्र तुम्हाला माहिती आहे रात्री येतो. थोडे लेझी, थोडे आलसी. चंद्र रोज रोज आपलं रंग बदलतो, साईज बदलतो. सो मूड स्विंग्स जास्त असते हे लोकांना. Very loving. सूर्याला तुम्ही समजा ॲज अ फादर, मूनला समजा ॲज अ मदर. एवढं डिस्टिंक्ट डिफरन्स आहे.
डिफरन्स आहे.
तो कडक आणि रागीट, this one is soft, सौम्य अँड ऑल्सो व्हेरी मदरली.
सौम्य.
लोक खूप मदरली असतात, सगळ्यांचं भलं करायला पाहिजे. तुम्ही बघितले आमचे Mahatma Gandhi, again 2nd of October, so number 2. त्यांनी सांगितलं बाबा बटवारा करो लेकिन शांती रखो, no fight. 3 number out and out businessman असतात. ते असतात 3, 12, 21 या 30ला जन्मलेले लोक असतात. नंबर 3 त्यांचे स्वामी असतोय ज्युपिटर, याने गुरु तुम्ही लोक म्हणतात. इंग्लिशमध्ये आम्ही ज्युपिटर म्हणतो, the biggest planet of wealth, biggest planet आहे आणि खूप पैसा हे लोकांना पाहिजे. So Warren Buffett, Rajinikanth, Jeff Bezos, माझा भाऊ Sanjay Bijumani. 3 number can make money. मार्केटिंगमध्ये खूप चांगले असतात. They are almost everywhere where मोठे मोठे बिझनेसेस. कोविडमध्ये मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते, सगळे घरी लपून बसले असतील, पण हे मनुष्य बाहेर जाऊन लोकांना मदत केली असेल, काही ना काही बिझनेस केलंच असेल.
काही
So they are always worried about money and mostly cashier लोकं तुम्हाला बँकेत भेटणार, because स्वतःचे पैसे नाही तर दुसऱ्यांचे पैसे बसून मोजतायत. CAs हे लोकं खूप म्हणतायत. सो मनी खूप इम्पॉर्टंट आहे नंबर 3चे लोकांना. 4, 4, 13, 22 आणि 31 ह्यांना रूल करतो आहे युरानस.
याने राहू. सो थोडे तकलीफ येणारच. राहूचं नाव आलं की थोडं तकलीफ येणारच. आणि बाय नेचर एवढे स्टबन असतात की ते लोकांना जे पाहिजे ते पाहिजे. तुमचं ऐकून पण घेणार नाही. एक मनुष्य असतो ना, जरासं ऐकतो पण आपल्या मनाप्रमाणे करतो, हे ऐकत पण नाही. They just don't care. जे त्यांनी सांगितलं ते डिक्टेटरशिप क्वालिटीज थोडी असते, स्टबन असतात, लक ह्यांच्याबरोबर नसतो, पण काही ना काही यूज करतात डोकं आणि मेहनत, भरपूर मेहनत. They know what they are doing. Discipline जबरदस्त असतो ह्यांच्यामध्ये अँड काम करायलाच उस्ताद. They don't get scared की ओव्हरवर्क केलं तर काय होणार, 5 मिनटाचं काम 50 मिनटं लावणार, पण they will do it to perfection. ह्यामुळे त्यांना काम परफेक्ट असतो, पण तोपर्यंत दुसरा मनुष्य जाऊन प्रोजेक्ट आपला दाखवून येतो ऑफिसमध्ये, हे अजून आपला प्रोजेक्ट परफेक्टवाला बनवतो, तोपर्यंत मलाही कोणी और खाऊन जातो. सो एक वर्ड मी नेहमी नंबर 4साठी यूज करते, मिसअंडरस्टूड. जितकंही हे लोक प्रयास करतात त्यांना रिझल्ट थोडासा कमी भेटतो आहे अँड लोक त्यांना खूप मिसअंडरस्टँड करतात. सो मेन थिंग is त्यांना रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतात अँड मॅरिटल लाईफ तर आम्ही सांगतोच, ॲक्च्युली लेट करा नाहीतर नाही करा. जोपर्यंत you don't meet that right partner, लग्नाची तुम्ही विचार करू नका, नाहीतर जितकं जमलं तितकं लेट लग्न करा. 5, 14 किंवा 23 हे लोक असतात रूल्ड बाय मर्क्युरी यानी बुध. तर ते प्लॅनेटच तुम्हाला सगळं सांगतो. बुध याने बुद्धिमान, बुद्धिमान याने नंबर 5 मर्क्युरी. आता इंग्लिशमध्ये तुम्ही मर्क्युरी सांगा त्याला, you have seen in the thermometer -100, +100, +500, सगळं काही मर्क्युरीच तुम्हाला दाखवते काय टेम्परेचर चालू आहे. So very adjusting. कुठेही एकदम अँटार्क्टिकामध्ये पण टाका यांना, तिकडे पण चांगलं they will live properly. डेझर्टमध्ये फेकून द्या, तिकडे पण they will do their best to जे पण प्रोजेक्ट त्यांना द्या, they give their best. Bus focus नाही असतो. इंटरेस्ट एकदा गेला तर सगळं काही सोडून देतात. They are not interested in the project because एकदा त्यांनी शिकलं की ओ my God, हे सगळं मला येतोय आता, I have become expert, चलो नेक्स्ट पे जाओ. लर्निंग बुद्धी ना, learning, they love to learn and are also very intelligent. Speech जबरदस्त. मोदीजी वर्गो, कन्या राशी, रूल बाय बुध अँड आपले गणपती बाप्पा, मी ऐकले कन्या राशीचे होते, महाभारत लिहिली. So very good writers, speakers and smart businessman. 5 नंबरचे लोक खूप लवकर बोर होऊन जातात, तर कधी कधी लग्नामध्ये पण लवकर बोर होऊन जातात. तर एकदम यंग एजमध्ये नाही केली पाहिजे. आमिर खानसारखं एक लग्न त्यांनी बचपनमध्ये केलं, दुसरा 55मध्ये केलं, आता दोघांना डिवोर्स दिलेला आहे. So they don't like to be tied down. So ते एक मेन प्रॉब्लेम आहे. सो लेट लग्न ॲडवायझेबल.